नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा science Galaxy या युट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही MHT CET 2025 exam देताय बघा, तर तुम्हाला त्या एक्झाम मध्ये काय करायचे, आता 95+ पर्सेंटाईल घेऊन यायचे राहिलेले ह्या 10 दिवसांमध्ये. मग हे शक्य आहे का? हे 100% शक्य आहे. तुम्ही येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये 95+ पर्सेंटाईल आता पण घेऊन येऊ शकता. आता काय करायचंय तुम्हाला, मी जे प्रश्न सांगतोय तुम्हाला या ठिकाणी तेच प्रश्न काय करायचे, सॉल्व्ह करायचे. मग कोणते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे बघा. बघा आता तुमच्याकडे काय 10 दिवस राहिले आणि जर तुम्ही या 10 दिवसांमध्ये जर मेहनत घेताय तर तुम्ही कोणत्या तरी कॉलेजला काय करू शकता, तुमचं चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला कोर्स कंप्लीट करू शकता. ओके, तुमचं जे स्वप्न असेल बघा, कोणाला फार्मासिस्ट बनायचे, कोणाला इंजिनियर बनायचे, तर तुम्ही काय करू शकता, तुमचं ते स्वप्न पूर्ण करू शकता. आणि जर हे 10 दिवसांमध्ये जर पण तुम्ही अभ्यास नाही करत आहे, ओके, तर मग तुमच्या हातात काहीच राहणार नाही. एक तर तुम्ही रिपीट करसाल किंवा मग BSc वगैरेला कुठेतरी तुम्ही ऍडमिशन घेसाल, तुमच्याकडे दुसरा पर्याय नसणार आहे. मग आता काय करायचंय तुम्हाला, मी जे प्रश्न सांगणार या ठिकाणी तुम्हाला तेच प्रश्न काय करायचे, सॉल्व्ह करायचे आणि आगामी एक्झाम मध्ये जास्तीत जास्त काय घेऊन यायचे, पर्सेंटाईल घेऊन यायचे. बघा आता वेळ हातातून गेलाय, थोडंसं बाकी, जर आता जर लक्ष दिलं तर शक्य आहे सगळं. आता जर तुम्ही थोडंसं जरी निष्काळजीपणा केला या ठिकाणी, जर वेळ वाया घातला तर तुमच्या हातात काहीच येणार नाही. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय. तर मग आताच काय करायची तुम्हाला या राहिलेल्या 10 दिवसांमध्ये चांगल्यातली चांगली मेहनत करायची आणि मी जे प्रश्न सांगतोय बघा ते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी काय करायचे, सॉल्व्ह करायचे. बघा मग कोणते प्रश्न आहे बघा तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे. बघा तुमची जी MHT CET ची जी एक्झाम होते बघा, आणि त्या एक्झाम मध्ये जे प्रश्न सतत सतत काय होतात, रिपीट होतात आणि आतापर्यंत जे प्रश्न होऊन गेलेले प्रश्न आहे तुम्हाला तेच प्रश्न आता काय करायचे, सॉल्व्ह करायचे बघा. आणि हेच प्रश्न कुठे भेटणार तुम्हाला, तुमच्या येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये काय भेटणार, हेच प्रश्न भेटणार आणि तुम्ही काय करू शकता, चांगल्यातलं चांगलं स्कोर करू शकता. जर तुम्ही अभ्यास केलाय तर तुम्ही 95+ या ठिकाणी काय घेऊ शकता, पर्सेंटाईल घेऊ शकता. बट तुम्ही जर अभ्यास नाही केलाय, जर तुम्ही हे प्रश्न सॉल्व्ह करताय आणि जर थोडं जरी अभ्यास करताय, जर तुम्हाला हे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करताय तुमच्या डोळ्यासमोरून जाते आणि हे जर तुमच्या लक्षात राहते तर तुम्ही काय करू शकता, हेच प्रश्न जे सतत सतत रिपीट होत आहे याच प्रश्नांवरून काय घेऊ शकता, तुमच्या येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये चांगले ते चांगले पर्सेंटाईल घेऊन येऊ शकता आणि चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला तुमचं कोर्स कंप्लीट करू शकता. तुम्ही काय बनू शकता या ठिकाणी, इंजिनियर बनू शकता किंवा फार्मासिस्ट बनू शकता या तुमच्या एक्झामला देऊन. ओके, तर मग कोणते प्रश्न आहे बघा, मी आता सांगितले तुम्हाला जे प्रश्न एक्झाम मध्ये रिपीट होत आहे तुम्हाला तेच प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करायचे. बघा हे जे प्रश्न असणार आहे बघा, 21+ मॉक टेस्ट असणार आहे बघा, तुमच्या फुल लेंथ मॉक टेस्ट असणार आहे बघा, या फक्त तुमच्या 49+ GST मध्ये असणार आहे बघा. आणि हे कुठे भेटणार तुम्हाला, सायन्स गॅलेक्सीच्या ऍप्लिकेशन मध्ये भेटणार आहे बघा. ओके, तर मग ऍप्लिकेशनला कुठून डाउनलोड करायचंय, या टेस्टचे काय फीचर असणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. बघा तुम्ही ऍप्लिकेशनला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता किंवा जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली बघा त्या लिंकवरून पण काय करू शकता, ऍपला तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, आता या टेस्टचं फीचर काय असणार आहे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय बघा.
बघा, यामध्ये तुमच्या 21+ फुल लेंथ टेस्ट असणार आहे बघा. परीक्षा सारखा तुम्हाला या ठिकाणी काय येणार आहे, अनुभव येणार आहे बघा. बघा, तुमची जी ऑनलाईन एक्झाम होते त्या ऑनलाईन एक्झाम कशी देता तुम्ही, कम्प्युटर समोर बसून देता. ओके, सगळे डिजिटल प्रकारे असते, तुमच्या स्क्रीनवरती क्वेश्चन येतात, त्या ठिकाणी 4 ऑप्शन असतात. ओके, तुम्हाला त्या 4 पैकी एका ऑप्शनला निवडायचं असतं, बाजूला तुमचं टायमर असतं. तर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कुठे भेटणार, सायन्स गॅलेक्सीच्या ऍपमध्ये भेटणार. जसं परीक्षात येतं, जसं परीक्षाचं स्वरूप असतं, जसं तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा देताना जसं वेळेचं नियोजन करायचंय, सगळ्या गोष्टी कुठे होणार तुमच्या सायन्स गॅलेक्सीच्या ऍप्लिकेशन मध्ये होणार. सगळ्या गोष्टी किती मध्ये भेटणार तुम्हाला, 49 प्लस GST मध्ये भेटणार. ओके, त्यानंतर बघा रिअल एक्झाम लेवल प्रश्न असणार आहे बघा, आणि तुमच्या यशासाठी 100% तयारीची हमी या प्रश्नांवरून असणार आहे बघा. त्यानंतर बघा नवीन अभ्यासक्रमानुसार हे प्रश्न असणार आहे बघा. ओके, आणि जे प्रश्न सतत सतत रिपीट झाले आणि त्याच कॉन्सेप्ट वरून जे प्रश्न येऊ शकतात आगामी एक्झाम मध्ये, त्याच बेसिसवरून काय बनवलेले हे तुमच्यासाठी प्रश्न बनवलेले बघा. त्यानंतर बघा वेळेचे नियोजन मी पहिले सांगितले, तुम्ही यामधून काय करू शकता, तुमचं वेळेचं नियोजन करू शकता. तुम्हाला जसं एक्झाम मध्ये जसं तुम्हाला पेपर द्यायचंय, जसं तुमच्या समोर टायमर असणार आहे, त्याच प्रकारे हे काय असणार आहे, तुमचं पेपर असणार आहे बघा ऑनलाईन या ठिकाणी सायन्स गॅलेक्सीच्या ऍप्लिकेशन मध्ये. कट ऑफ पार करण्यासाठी परफेक्ट टेस्ट आहे बघा. आता तुम्हाला जर कोणत्या जरी एखाद्या कॉलेजचं जर तुम्ही स्वप्न बघताय आणि त्या कॉलेजला जर ऍडमिशन घ्यायचंय तर फक्त तुम्हाला आता हे 21 ज्या फुल लेंथ टेस्ट आहे या देऊन घ्यायच्या आहे बघा. आणि या दिल्यानंतर तुम्हाला कळून जाईल तुम्हाला येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये किती पर्सेंटाईल येणार. ओके, हे कशाच्या बेसिसवरून कळेल तुम्हाला, याच्या बेसिसवरून कळेल बघा. जसं तुम्ही एक्झाम दिलं डायरेक्ट तुम्हाला काय दिसेल त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट दिसेल बघा. त्यानंतर बघा सोपी आणि युजर फ्रेंडली टेस्ट प्लॅटफॉर्म आहे बघा. यामध्ये कोणताही तुम्हाला गोंधळ दिसणार नाही. तुम्ही ऍपला डाउनलोड केले, रजिस्ट्रेशन केले, पेड कोर्सेस मध्ये आले, तुमचा कोर्स परचेस केला तर आणि त्यानंतर तुम्ही काय देऊ शकता, टेस्ट देऊ शकता. यामध्ये तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, एकदम युजर फ्रेंडली काय आपला प्लॅटफॉर्म आहे बघा. त्यानंतर बघा तुमचे गुणाचे त्वरित विश्लेषण आणि रिपोर्ट कुठे भेटणार तुम्हाला, सायन्स गॅलेक्सीच्या ऍप्लिकेशन मध्ये भेटणार आहे. मग वाट कसली बघताय, आताच काय करा, सायन्स गॅलेक्सीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि हे जे दिलेले जे प्रश्न आहे 21+ आताच काय करा, सॉल्व्ह करा. आणि हे जे टेस्टची फीस आहे बघा फक्त 49 रुपये प्लस GST ठेवली बघा. हे तुमच्यासाठी अफोर्डेबल आहे बघा. याच्यासाठी काय करून दिली, सर्वात आता तुमच्यासाठी कमी फीस करून दिली आणि तुम्ही काय करू शकता, आता तुमच्या येणाऱ्या आगामी एक्झाम मध्ये चांगले ते चांगले पर्सेंटाईल घेऊन येऊ शकता आणि तुमचं जे भविष्यामध्ये जे तुम्हाला बनायचंय इंजिनियर म्हणा, फार्मासिस्ट म्हणा, ते काय करू शकता तुम्ही कोर्स कंप्लीट करू शकता एखाद्या चांगल्या कॉलेजला आणि तुमचं आता काय करू शकता, करिअर बनवू शकता. मग भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.